नमस्कार, जनहित न्यूज live आपलं सहर्ष स्वागत. मराठवाड्यातील अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र तात्काळ देण्यात यावे.
मराठवाडा आदिवासी कोळी महादेव कोळी टोकरे कोळी मल्हार विकास समितीतर्फे आज मराठवाड्यातील 77 तालुक्यामध्ये जे आदिवासी कोळी, कोळी महादेव, कोळी मल्हार, कोळी टोकरेचे जमातीचे प्रमाणपत्र, जमातीचे वैधता प्रमाणपत्र ह्याच्याबद्दल जे अडवणूक होत आहे आणि आम्ही अनुसूचित जमातीमध्ये असतानासुद्धा आम्हाला विनाकारण त्या ठिकाणी प्रमाणपत्र आणि वैधता प्रमाणपत्रासाठी अडवणूक करत आहे.
उच्च शिक्षणासाठी.
हा एक विषय आहे. त्याच्यानंतर आमचा दुसरा विषय आहे की उच्च शिक्षणासाठी SC OBC प्रमाणेच वैधता प्रमाणपत्र दाखल करण्याची 6 महिन्याची मुदत अनुसूचित जमातीसाठी लागू करावी, हा एक आमचा दुसरा मुद्दा आहे. तिसरा मुद्दा, उत्तर प्रदेश राज्याच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्य शासनाने आद्यकवी महर्षी वाल्मिकी यांच्या जयंतीनिमित्त सुट्टी जाहीर करावी. आणि आमचा शेवटचा मुद्दा आहे की मराठवाड्यातील आदिवासी कोळी याच जमातीला अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करावे आणि असा निर्णय मंत्रिमंडळाने, महाराष्ट्र मंत्रिमंडळाने निर्णय घेऊन तो निर्णय केंद्राकडे शिफारसीसाठी पाठवावे. या सर्व मागण्याच्या संदर्भात आम्ही येणाऱ्या वाल्मिक जयंतीनिमित्त 7 तारखेला नांदेड जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर बेमुद्दत मागण्या पूर्ण होईपर्यंत बेमुद्दत या ठिकाणी उपोषण करणार आहोत. यासाठी आज आम्ही या ठिकाणी हे निवेदन या ठिकाणी देण्यात आलेलं आहे.
टोकरे कोळी विकास समितीचे आमचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय आमचे बंधुतुल्य श्री व्यंकट मुदिराज संस्थापक अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली आज आपण नांदेडचे जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी यांच्यामार्फत महाराष्ट्र शासनाला मराठवाड्यातील 77 तालुक्यातील आदिवासी कोळी महादेव टोकरे कोळी, कोळी मल्हार जमातीचे प्रमाणपत्र व वैधता प्रमाणपत्र सुलभतेने मिळणे व तसेच हे सर्व प्रमाणपत्र मिळण्यासाठी येणाऱ्या विविध अडचणी या शिथिल करणे व इतर जातींना ज्याप्रमाणे सुलभतेने प्रमाणपत्र भेटतात, वैधता प्रमाणपत्र भेटतात, त्याच निकषाचे अनुपालन करून या शासनानं आम्हाला सुद्धा, आमच्या महादेव कोळी समाजाला सुद्धा जात वैधता प्रमाणपत्र देण्याची आम्ही या शासनाला विनंती केली आहे. तसेच येणाऱ्या 7 ऑक्टोबर रोजी या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी 7 ऑक्टोबर 2025 रोजी महर्षी वाल्मिकी यांची जयंती मोठ्या थाटामाटात आम्ही या ठिकाणी साजरी करणार आहोत. या ठिकाणी नाही तर संबंध भारतामध्ये ही जयंती साजरी होणार आहे. कालच भारतीय जनता पार्टीचे जे उत्तर प्रदेश या ठिकाणी सरकार आहे, त्या ठिकाणी तेथील मुख्यमंत्री आदरणीय योगीनाथ आदित्यनाथजी यांनी 7 तारखेला महर्षी वाल्मिकी यांची जयंती सुट्टी जाहीर केली आहे. त्याच धर्तीवर आज बी या महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीचे सरकार व इतर मित्र प्रकारचे मित्र पक्षाचे सरकार आहे. त्या अनुषंगाने आम्ही आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबाला एवढीच विनंती करतो की त्यांनी सुद्धा त्या धर्तीवर, उत्तर प्रदेश धर्तीवर महाराष्ट्र शासनाने सुद्धा 7 ऑक्टोबर 2025 रोजी महर्षी वाल्मिकी यांच्या जयंतीनिमित्त सुट्टी जाहीर करावी, एवढी मी या शासनास विनंती करतो, जेणेकरून त्या जयंतीमध्ये सर्व आमचा समाज बांधव सामील होईल व ती जयंतीला शोभा येईल. व ते तसेच आणि आपल्या महर्षी वाल्मिकी जयंतीनिमित्त आम्ही एक शासनाला अशी एक विनंती करणार आहोत की त्यांच्या नावे एक आपलं आर्थिक महर्षी वाल्मिकी आर्थिक विकास मंडळ स्थापन करावं. व तसेच ज्या प्रकारे आता सध्या आमचे आता इंजिनिअरिंग असो, मेडिकल असो, इतर संस्थेमध्ये असो, फार्मसी असो, जेव्हा या लोकांना आपल्या आमच्या विद्यार्थ्यांना जे पास आउट होत आहेत त्यांना ॲडमिशनसाठी आधी व्हॅलिडिटी सादर करा, तेव्हाच तुम्हाला आम्ही ॲडमिशन देऊ. का बाबा आमच्या जमातीला का तुम्ही इतर जमातीला दुसऱ्या इतर SC असो, OBC असो, त्यांना तुम्ही 6 महिन्याचा कालावधी अंडरटेकिंगमध्ये व्हॅलिडिटी सादर करून तुम्ही ॲडमिशन केलं अंडरटेकिंगमध्ये, तसं आमच्या जमातीला सुद्धा तुम्ही कोळी महादेव समाजाला द्यायला पाहिजे. एवढीच मी या शासनाला या ठिकाणी विनंती करतो आणि माझे दोन शब्द बोलतो.
आज या ठिकाणी मराठवाडा आदिवासी कोळी महादेव मल्हार टोकरे विकास समितीच्या वतीने आम्ही या जिल्हाधिकारी कार्यालय नांदेडतर्फे आम्ही महाराष्ट्र शासनाकडे निवेदन दिलेलो आहोत. निवेदनामध्ये आमच्या मुख्य मागण्या 4 आहेत. या ठिकाणी या मराठवाड्याच्या 8 जिल्ह्यामधील 72 तालुक्यातील तमाम सकल आदिवासी कोळी महादेव टोकरा कोळी समाजाचे जे प्रश्न आहेत, पहिला प्रश्न आहे जातीचे प्रमाणपत्र सुलभतेने मिळाले पाहिजे आणि मिळालेले सर्टिफिकेट हे जात पडताळणी सुलभतेने मिळाली पाहिजे. आणि महर्षी वाल्मिकी ऋषी 7 ऑक्टोबरला जयंती आहे. उत्तर प्रदेशचे जे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी महर्षी वाल्मिकी ऋषी यांच्या जयंतीनिमित्त सार्वजनिक सुट्टी जाहीर केलेली आहे. महाराष्ट्र शासनाकडे आम्ही सुद्धा येत्या 7 तारखेला महर्षी वाल्मिकी जयंती आहे, या महाराष्ट्र राज्यामध्ये सार्वजनिक जयंती ची सुट्टी जाहीर केली पाहिजे. व तसेच आद्यकवी महर्षी वाल्मिकी ऋषी यांच्या नावे या महाराष्ट्र राज्यामध्ये आर्थिक विकास महामंडळ या महाराष्ट्र शासनानं स्थापन करून आमच्या तमाम सकल आदिवासी कोळी महादेव समाजाच्या ज्या उन्नतीसाठी आर्थिक विकास महामंडळ स्थापन करावं, ही आमची मुख्य मागणी आहे. एवढंच बोलतो, थांबतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भीम, जय संविधान, जय भारत, जय आदिवासी.
तारीख 7 ऑक्टोबरला महर्षी वाल्मिक जयंतीनिमित्त UPच्या राज्य शासनाच्या जे योगीनाथ राज मुख्यमंत्री जे लागू केले सुट्टी, तसंच हे धर्तीवर बी देवाभाऊ देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब, हे अजित पवार असो या आमचे एकनाथ शिंदे साहेब असो, यांना विनंती करण्याचे समाजाकडे की आमच्या महर्षी वाल्मिकी ऋषीच्या दिवशी बी सुट्टी जाहीर करा. आणखी समाज बांधवांना आवाहन करतो, आज आपला समाज बांधव लाखोच्या संख्येनं 7 तारीखला व्यंकट मुदिराजे जे उपोषण लावत आहेत त्याला सक्सेसफुल करा. लाखोच्या संख्येने या, दाखवा या महाराष्ट्र सरकारला. तुम भी देखो आंखों से, हम भी है लाखों से. अखिल भारतीय आदिवासी महादेव कोळी समाजाचा हम सब. आमच्या मागण्या मान्य करा.
खुर्च्या खाली करा.
जय हिंद, जय.